शनरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, जमोनी सोंगे दारी रंगला सण हा शिमग्याचा. तर मंडळी, तळ कोकणातील शिमगोत्सव कशाप्रकारे साजरा केला जातो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, पहा, तुम्हाला आनंद येईल. नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तळ कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने शिमगा हा सण कशा कशा प्रकारे साजरा केला जातो, ते कशी सोंगं काढली जातात, कसे रोमाट मारलं जातं, ही तळ कोकणातली पद्धत. नक्की पहा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. मंडळी, अशी ढोलार काठी पडली ना का अंगात एक वीज संचारता. न नाचणारो, अंगात ताकद नसणारो माणूस सुद्धा उठाून उभं होता आणि रोमटात सामील होता, नाचाक लागता ढोलाच्या तालावर. तर मंडळी, ही आमची sindhudurg जिल्ह्यातील kudal तालुक्यातील बावगावची होळी. आंबे आंब्याची होळी घालतो. तुमच्याकडे कसली होळी घालतो ती कमेंटमध्ये माका नक्की कळवा.
गणाची गणराया सोबतीने जाऊया, गणराया सोड गणा चल.